नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. नसेल कोणी सोबतीला तरी चालायचे तुला एकट्यालाच आहे. अपयश तुझा भ्रम असून चालताना लागलेली ठेच आहे. थेंब थेंब पाण्याने दगड झिजतो, प्रत्येक प्रयत्नाने मन जिंकतो. वाट कितीही कठीण असो, प्रयत्न थांबवू नको आणि हो, संघर्ष करायचे सोडू नको. संघर्षाचे वारे जोरात धावतात, हिंमतीचे डोंगर झेप घेतात. प्रयत्नांच्या कड्या जोडून जायचे असते, यशाच्या दिशेने पाऊल टाकायचे असते. घाम गाळून मेहनत करा, स्वप्नांसाठी झगडा करा, दगडातून पाणी काढा, जिद्दीने पुढे चला. रात्र कितीही काळी असली तरीही सूर्य उगवतोच. ध्येय राखून लढा, संघर्ष चालूच ठेवा. स्वप्नांना पंख द्या, उंच भरारी घ्या, मनात भीती ठेवू नका. हिंमतीचे धडे घ्या, न डगमगता मार्गक्रमण करा. चुकांमधून धडा घ्या, तुमचा संघर्ष चालूच ठेवा. पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नाही, पण जिद्द नेहमी ठेवा. ठेच लागली तर रडू नका, नव्या उमेदीने उभे राहा. विजय तुमचाच असेल, फक्त स्वप्नांना मुळासारखं जपा. जो लढतो तोच जिंकतो, कधीच हार मानत नाही. जिद्द आणि मेहनतीने तोच यशस्वी ठरतो. भीतीला दूर करा, स्वप्नांच्या मागे धावा. कठीण आहे तेच करा आणि स्वतःचे स्थान कमवा. काळवंडलेलं आयुष्य तुझं, जरी नाही कोणाचा आधार, पण तुला जळावेच लागेल आता, मिटण्यास तुझ्या पुढील अंधार. नको कोसू तू स्वतःला, नको कोसू या दिवसाला, उगवेल दिवस तुझा उद्या, सांभाळ तुझ्या या आसवांना. अशक्य असं काही नाही, ध्येय आता दूर नाही. उद्याची सकाळ सुंदर असेल, संकटाची रात्र संपली असेल. फक्त संघर्ष थांबवू नको, यश तुझ्या हक्काचंच असेल.
मित्रांनो, मला आशा आहे आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.